नमस्कार, मी राजवीरा, आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहुयात आत्ताची महत्त्वाची बातमी.
कराड तालुक्यातील यशवंतनगर येथील सह्याद्री सहकारी साखर कारखान्यासाठी शनिवारी सकाळी 8 ते सायंकाळी 5 या वेळेत प्रत्यक्ष मतदान झाले. या निवडणुकीत तिरंगी लढतीमुळे मोठी चुरस निर्माण झाली आहे. निवडणुकीत कारखान्याचे विद्यमान अध्यक्ष balasahebpatil, आमदार मनोज घोरपडे, ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष dhiryshilkadam, ramkrushanvetal, निवास थोरात यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची ठरली आहे. कारवेनाका येथील वकार महामंडळाच्या गोडाऊन येथे या मतदानाची मतमोजणी रविवार दिनांक 6 रोजी सकाळी 8 वाजल्यापासून होणार आहे. शनिवारी सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत दिवसभरात 32,205 मतदारांपैकी 26,081 इतक्या मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला असून 80.98 इतके टक्के मतदान झाले आहे. कराड तालुक्यासह सातारा, कोरेगाव, खटाव आणि कडेगाव तालुक्याचे कार्यक्षेत्र सह्याद्री कारखान्यात येते. या पाचही तालुक्यात 99 मतदान केंद्राच्या माध्यमातून ही मतदान प्रक्रिया पार पडली. शनिवारी दिवसभरात झालेल्या मतदानात 80.98% मतदान झाल्यानं या निवडणुकीची चुरस वाढली आहे. शनिवारी सायंकाळी 5 वाजता 21 जागेसाठी निवडणूक लढविणाऱ्या 69 उमेदवारांचं भवितव्य सीलबंद झालं असून रविवार दिनांक 6 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजल्यापासून ही मतमोजणी करण्यात येणार आहे. बऱ्याच वर्षांनी सह्याद्री कारखान्याची निवडणूक इतकी अटीतटीची होत असून या निवडणुकीत कोणते पॅनेल बाजी मारणार आहे हे रविवारी रात्री स्पष्ट होईल. तोपर्यंत गावागावातील पारावर कोणते पॅनेल किती फरकाने निवडून येईल याच्यात चर्चा रंगताना दिसतील. YZ India TVसाठी नितीन ढापरे, कराड.
ही होती आत्ताची महत्त्वाची बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत नवनवीन बातम्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.